हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच आजसुद्धा मी एक भन्नाट असं video घेऊन आलेली आहे. आता जी मकर संक्रांत येणार आहे, मकर संक्रांतमध्ये आपण जे हळदी कुंकवामध्ये वाण देतो त्याकरताच एक उलनपासून मी एक भन्नाट अशी वस्तू बनवली आहे, त्याचाच एक video मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये हे असं मी उलनपासून हे असं शुभलाभचं एक असं स्टिकर बनवलेलं आहे, लटकन बनवलेलं आहे. हे पेअरमध्ये आपण वाणात देऊ शकतो आणि असं युनिक अशी ही आयडिया आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि video आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे बनवण्याचा नक्की ट्राय करा. आणि यामध्ये किती वेळ लागत आहे, यामध्ये हे बनवायला मला वीस ते पंचवीस मिनटं लागलेले आहेत आणि किती खर्च येते आणि कशा प्रकारे बनवायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, video शेवटपर्यंत बघा. हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज मी तुमच्याशी एक छान असं video शेअर करणार आहे. आता दोन महिन्यानंतर आपलं हळदी कुंकू येणार आहे, त्यामध्ये आपण वाणासाठी असं एक नवीन गोष्ट तयार करून आपण वाण देऊ शकतो याची तुम्हाला मी भन्नाट अशी आयडिया देणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी बजेटमध्ये हे तयार होणारं आपलं आजचं वाण आहे. त्याकरता मैत्रिणींनो आपल्याला सामान लागणार आहे, उलन लागणार आहे दोन कलरचं, त्यासाठी ग्लूगन लागणार आहे, शुभलाभ स्टिकर लागणार आहे, थोडंसं डेकोरेटिव्हसाठी आपल्याला लागणार आहे मोती लागणार आहे. चला तर मैत्रिणींनो, video सुरू करू. तर सर्वात प्रथम मैत्रिणींनो मी कार्डबोर्ड घेतलेला आहे. कार्डबोर्डला दोन सेम आकारात गोल असं मी कट करून घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार, हे बघा, सेम असं मी दोन सर्कल असा कट करून घेणार आहे. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये, हे असे मी दोन असं सर्कल कट करून घेणार आहे. चला तर मैत्रिणींनो, मी हे कट करून घेते. मैत्रिणींनो, video शेवटपर्यंत बघा, खूप छान असं युजफुल हे आजचा video आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझे दोन सेम आकाराचे कार्डबोर्ड मी कट करून घेतलेले आहे. त्यानंतर यावर आपल्याला उलननी काम करायचे आहे. त्यानंतर मी कार्डबोर्डच्या एजला कॉर्नरला उल ग्लूगन स्टिक करून घेत आहे आणि त्यानंतर मी हे सर्वात प्रथम रेड कलरचं उलन इथे लावून घेत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. मैत्रिणींनो, video शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे रेड कलरचं मी दोन राऊंड घेतले, रेड कलरच्या उलनचे मी दोन राऊंड घेतले आणि छान प्रकारे असं चिकटवून घेतलेलं आहे बोर्डला. बघू शकत आहे तुम्ही.
मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला ह्या गोलचा आकार किती मोठं ठेवायचा आहे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. तुमचे शुभलाभ स्टिकर किती मोठे आहेत, कसे आहेत, त्यानुसार तुम्ही हे कार्डबोर्डचं जे गोल आहे ते तुम्ही बेस आहे हे तुम्ही ठरवू शकता. आणि छान प्रकारे असं आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे पूर्णपणे. मैत्रिणींनो, हे खूपच छान हळदी कुंकाला वाण देऊ शकतो. हे खूपच छान असं बनवून रेडी होणार आहे. नेहमी आपण सेम सेम वस्तू देतो, यावेळेस तुम्ही नक्की असं हँडमेड वाण द्या आणि आपलं हळदी कुंकू स्पेशल बनवा. मैत्रिणींनो, याची मी पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला हे एक पेअर कितीमध्ये पडणार आणि याचं तुम्ही कशा पद्धतीने याचं प्राईस काढायची याची पण मी पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर मैत्रिणींनो, video शेवटपर्यंत बघा आणि video आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, मी खूप दिवसानंतर हे video टाकत आहे आजचं, तर प्लीज सपोर्ट करा. चला तर मैत्रिणींनो, हे याच्यामध्ये मी पूर्ण आता व्हाईट उलन चिकटवून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे आपले दोन्ही सर्कलला आपलं उलन लावून झालेलं आहे. बघा, असं छान प्रकारे आपले हे दोन्हीही सर्कल रेडी झालेले आहेत. आता पुढे यावर मी जे आपलं हे मोती आहेत, गोल्डन मोती, व्हाईट मोती, याने याच्यामध्ये लटकन बनवून घेणार आहे. सोबतचे बेल आहे ते यूज करणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, video पूर्ण बघा. मैत्रिणींनो, आता आपल्या ह्या बेसला, ह्या सर्कललाच लटकन लावायचे आहे. त्याकरिता मी हे छोटीशी अशी बेल घेतलेली आहे, तिला ओवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी गोल्डन मनी टाकलेले आहे. तुम्हाला जितकं लांब बनवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे सेट करू शकता. मी नाईन नाईन टाकले आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे छान असं याला ओवून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, हे आपल्याला लटकन लावत असताना छान प्रकारे सुईनी शिवून घ्यायचं आहे. तर हे असं आपल्याला मध्यभागी पकडायचं आहे आणि असं छान असं शिवून घ्यायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही. मैत्रिणींनो, तुम्ही व्हाईट मोतीच्या कॉम्बिनेशनमध्ये पण हे लटकन बनवू शकता, पण मी गोल्डन ठेवलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, छान असं आपल्याला हे कार्डबोर्डवर शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शिवल्याने आपलं काम छान असं मजबूत होते. तर मैत्रिणींनो, नेहमी हे असं आपलं काम आपल्याला असं पक्कं करायचं आहे.
बघू शकत आहे तुम्ही, हे हे माझं लटकन लावलेलं आहे मी. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे माझं मी एक लटकन लावलेलं आहे. सोबतच मी एक या साईडला लटकन द्यायचे आहे मला आणि एक या साईडला द्यायचे आहे, तर मी त्याची तयारी करत आहे. तर त्याकरिता मैत्रिणींनो मी गोल्डन मोतीला असं सुईमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला सुईमध्ये छान असं फिक्स करून घेतलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी एक व्हाईट मोती घेतलेला आहे, त्यानंतर मी गोल्डन घेतलेला आहे आणि सेम सेम आता याच्यामध्ये आपल्याला शिवून घ्यायचे आहे कार्डबोर्डमध्ये. I hope तुम्हाला समजत असणार. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे आपलं छान प्रकारे असं लटकनचं काम झालेलं आहे आणि उलनचं पण काम छान झालेलं आहे. आता यावर आपल्याला शुभ लाभ हे स्टिकर चिकटवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला याला हँग करण्यासाठी आपल्याला एक दोरी किंवा तुमच्याकडे बारीक तार असेल ते तुम्ही याच्यासोबत जोडू शकता. मी तर माझ्याकडे ही लेस आहे तर मी ती लेस जोडणार आहे. ठीक आहे, सेम सेम साईजच्या मी लेसला कट करून घेते. बघू शकता तुम्ही video मध्ये, याला तुम्ही चिकटवू पण शकता आणि याला तुम्ही शिवू पण शकता. तर हे मी असं कापून घेतलेलं आहे ह्या लेसला आणि याला अशा प्रकारे पकडून आपल्याला असं बॅक साईडला याला असं चिकटवायचं आहे. I hope तुम्हाला video त दिसत असणार. ठीक आहे, त्याचसोबत आपल्याला यावर शुभ आणि लाभचे स्टिकर चिकटवलं की आपलं काम झालं. हे बघू शकताय, हे मी यावर चिपकवत आहे शुभ आणि यावर चिपकवत आहे मी लाभ. मैत्रिणींनो, हे हळदी कुंकवाला वाणामध्ये देण्याचं एक उत्तम असं आपलं एक प्रकार रेडी झालेला आहे. आणि हे चिकटवत असताना आपल्याला एकदम सरळ असं चिकटवायचं आहे. हे जे आपलं मधातलं जे लटकन आहे त्याला हे सेंटरमध्ये घेऊन असं छान असं चिकटवायचं आहे. I hope तुम्हाला video त दिसत असणार. हे बघू शकत आहे, हे असं छान असं सुंदरसं आपलं हळदी कुंकू स्पेशल वाण असं रेडी होत आहे मैत्रिणींनो. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि मी याचं प्राइसिंग पण तुम्हाला सांगणार आहे, हे आपल्याला कितीपर्यंत पडेल आणि याला किती वेळ लागलं मेन बनवायसाठी ते पण मी तुम्हाला या video मध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, video शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. I hope मैत्रिणींनो video मध्ये तुम्ही बघत असणार. मी आता याचं मागचं पोर्शन जे आपल्याला हँग करण्यासाठी लागत आहे ते चिकटवत आहे. I hope तुम्हाला video मध्ये दिसत असणार आहे. हे बघा, मी यामध्ये चिकटवलेलं आहे. त्याचप्रकारे या याच्यामध्ये पण मी असं चिकटवून घेणार आहे आणि जितकं आपल्याला लटकवण्यासाठी लागत आहे तितकं मी सोडत आहे. बघू शकताय तुम्ही, छान असं मजबूत असं आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. आणि आपलं हे हळदी कुंकू स्पेशल युनिक असं वाण रेडी आहे. मैत्रिणी नक्की ट्राय करा.
हे बघा मैत्रिणींनो, असं छान आपलं haldikumkum special असं छोटंसं असं वाण रेडी झालेलं आहे. खूप छान असं सगळ्यांना युजफुल होणारं हे आपलं उलनपासून वाण रेडी झालेलं आहे. मैत्रिणींनो, याला आपली प्राइसिंग आता असं काढायची आपण की शुभलाभ स्टिकर मार्केटमध्ये तुम्हाला कितीला अवेलेबल होतात. जर पंचवीस रुपये असेल तर त्यानुसार तुमच्या ह्या वाणाची किंमत वाढत जाईल. त्यानंतर आपल्याला हे मोती तुम्हाला किती लागले, बेल कितीला पडली, हे सगळं तुम्हाला तुमच्या कॅल्क्युलेशनमध्ये काढावं लागेल. तर त्यानुसार तुम्ही याचं प्राइसिंग डिसाईड करा. सगळ्यात मोस्ट ऑफ the हे शुभलाभ स्टिकर आहे. हे छोट्या साईजचे पण मिळतात आणि हे मोठ्या साईजचे पण मिळतात. हे माझ्या ट्वेंटी फाय रुपीज पेअरवाला आहे, थोडं मोठ्या साईजचं आहे माझं, त्यामुळे याचं प्राइसिंग जर मला विचारायला जाल तर मी सेवन्टी रुपीज पेअर ठेवणार. सिक्स्टी टू सेवन्टी रुपीजमध्ये मी हे वाण देणार एक पेअर. तर जर त्यांचं बजेट ह्यामध्ये आहे तर त्यांनी नक्की हे ट्राय करू शकता. आणि video आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.